मध्ये एस टी महामंडळाची डबडा गाडी म्हणजे आदिवासी भागामध्ये हे डबडा गाड्या येतात पूर्व भागात जर म्हटलं तर नवीन गाड्या असतात हे वत्तूर ते मांडवे पुताचे वाडी ही गाडी एस टी आहे आम्ही या ठिकाणी या मांडव्याच्या मुताच्या घाटामध्ये आहोत हे सर्व प्रवास आहेत आता हे बाळ देत आहे आता हे बाळाला घेऊन खाण्यात आले या बाळाला घेऊन दवाखान्यात चाललं आता ही एस टी दोन वाजेपर्यंत इथून ते ड्रायव्हर किती वाजता लागतील दोन तास लागेल फिटर याला म्हणजे मावळ पट्ट्यामध्ये एवढी डोंगरीकड्या दळेंद्र अवस्था आहे आता, है गाड़ा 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 आता दे या गाड्या इकडे बघा कॅमेरावाले मिडियावाले या गाड्या सगळ्या घाट पॅक झालेले आता ह्या बाळाला दवाखान्यात घेऊन त्यांच्या मम्मी पप्पाला पोचायचे जर एखादी डिलेवरीची केस आली आणि ह्या दळभद्रा टी महामंडळाच्या ह्या बंद पडलेल्या गाड्या पश्चिम भागामध्ये कधीच चांगली गाडी येत नाही जी गाडी कामावाले अशा गाड्या जायवर हा घाट किती अवघड आहे तुमचा दोष नाही तुमची नोकरी तुम्हाला करणे पण या महाराष्ट्र शासनाचा मी निषेध करतो कुठली बाई तू कोपरीची महिला आहे बिचेरी त्या तुमचं काय नाव गणेश तुमचं ना गणेश माळी गणेश माळी त्या बाळाचा पप्पा आहेत त्यांना इकडे म्हटलं ते आता त्यांना पोतूरला पोचायचे की एस टी तर रस्त्यात बंद पडली म्हणजे लॉक झाली का काय आलं लाईनर जाम झाला लाईनर जाम झाला मग लायनर काम करून घ्या ना द्र गाड्या अंतर का आलं इकडे ना चलती ना पण इकडे खाली गेली मग हा घाट केवढ ही चलती लायन नाही फायनल नाही आणि ही चलती कशी काय चलती तुमचा कोणता मोशी, मोशी. तुमचा काय दोस आहे पटा तुम्ही नोकरी करताय मॅडम तुमचं काय नाव तुम्ही कंडक्टर का कुठला तुम्ही आळेपाटा तुमचा काय दोष आहे हो तुम्हाला शेवटी नोकरी करणं तुमचा दोष आहे पण या महाराष्ट्र शासनाचा निस्ता कोंबड्यासारखा अर्थ आहे हे सरकार एवढी कोटी तेवढी कोटी दलभद्रासारखी इतन कोपऱ्या मांड्याला जायला माणसाला पायपेट करायला डोंगराने आता इकडे बघितलं आपण बघाय कॅमेरा फिरवा कसा घाट आहे कसा घाट आहे हा हा घाट कसा आहे या घाटातून जर लायनर हे ब्रेक फेल झाला किती व्हायचा होता हे कुणाला सांगायचं आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतोय का हा रस्ता रस्त्यात खट्टा का खट्यात रस्ता रस्त्याला खट्टे इकडे वर आल तर एस टी महामंडळाच्या ह्या डबडा गाड्या खुटखुट खुटकुट टुक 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 गाडी का डबडे हेच कळत नाही आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाचा आम्ही निश्चित करतो गरीब जनतेच्या टॅक्समधून येणारा पैसा पैशातून सत्ता सत्तेतून पैसा आणि अशा प्रकारची अवस्था वाईट गोरगरीब जनतेची आहे म्हणून मी खर तर आता मी सुद्धा इथे अडकलो मला कोर्टामध्ये तारीख आहे आता जुन्नरच्या बायत सांभाय मग मी पण इथे अडकलो मी जुन्नरला कसा पोहोचणार आता हा ड्रायव्हर बाबा म्हणतो दोन तास लागतील तो फुटेर कधी याता नारंगावरून ते कधी खोलायचा ते गाडी डबडा ते लायनर डबडा इकडे या तुम्ही इकडे कुठले तुम्ही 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 बसले असले का कोण कोण हा असेल निघून अत्यंत दयनीय अवस्था आहे मला खर तर या गोष्टीचा <laughs> <दोस्तिता> फार, <laughs> फार आ, आ, मित्रा आपली वाईट अवस्थे आता माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला इथं रस्त्यावर दोनदा थांबायची वेळ आली आता मी जर कोर्टात तारखेला नाही गेलो तर मलाही वॉरंटी निघत कोरोनाच्या काळामध्ये मी नाणे घाटावरती दसरा ते कार्यक्रम केला होता कोरोनाच्या काळात आणि ते तीन वर्षानं मला आता कोर्टाची नोटीस आली तर कोरोनाच्या काळात तुम्ही लाऊडस्पीकर लावला होता काय कार्यक्रम केला होता म्हणून तेव्हा मला आता जुन्नरच्या कोर्टात पोचायचं आहे आता मी इथं गाडी दोन तास अडकली होता मी कसं बसणार कंडक्टर साहेब मॅडम ड्रायव्हर साहेब तुम्हाला आमचा दोष नाही तुमची आता डबडा गाडी आली तर तुम्ही येऊन निघाले आले कोपरे मांड्याला पण इथून पुढं तुम्ही पण सांगायचे का ह्या डबडा गाड्यांचं काम इकडे नाही उतळण्याचा ना घाट अवघड आहे चार इंच जरी गाडी फासली तरी गाडीत असणारा प्रवासी असणारी अशी लहान लहान बाळ अवघड परिस्थिती आहे म्हणजे पृथ्वी निर्माण झाल्यापासून आपल्या नशिबामध्ये गाड्या आपल्या नशिबामध्ये रस्त्यात खडता आणि रस्ता उठलं का आपण सकाळी उठायचं बनकर पाट्यावर जायचं हा गाडीचा प्रवास हे अत्यंत अवघड आहे आणि म्हणून मला या ठिकाणी खूप मी इशारा देतो आता एस टी महामंडळाला यांना मी आता फोन कोण कोणतो फोन लावताला तुमचा कोण आहे तो नारायणगावचा साहेब कोण आहे का फारगडे लावून इकडे जिल्हा परिषद अध्यक्ष आले तिथे ट्रॅफिक जाम झाले किती वेळात आहे कोण आरगडे का फारगडे त्याला फोन लावा सगळे प्रवासी थांबून आहेत लहान बाळ आहे ते बाहेर देवाला तू नको तुला मी घेऊन जातो तुला मी <laughs> येणार तू घाबरायचं नाही वादळ मग ना बघते देवा म्हणजे बारीक पोहारला ने नाही तसिकार अशा वाईट अवस्थेमध्ये आहे ग्रामीण भागामध्ये इतकी वाईट अवस्था आहे सध्या का खूप यायला पाणी नाही निघले का साहेब फिटर आहे काय लावला फिटर अध्यक्ष ला, <laughs> बोलतो देवराम लांडे आता तुमचा साहेब कोण आहे आरगड का फरगडे कोण हरतो त्यांना मला ताबडतो फिटर पाठवा इथं मुतळण्या घाट्यामध्ये ट्रॅफिक जाम झाले मी स्वतः अडकलोय आणि याच्या डबडागाड्या काय पाठवतो चांगला पाठवा ना सरकार दळ हे सरकार आहे बाबा हा ना गेस तिकडे ऐका ना आवा माझा ऐका तुम्ही अशा अवघड मुथाळण्याच्या घाटामध्ये मला पासणार किती आजपासणार आहेत तुम्ही आठ दिवसामध्ये या ही गाडी त्या रस्त्यातून बाजूला काढा आणि जर तुम्ही ही गाडी बाजूला काढली नाही तर आम्ही जी सी पी आणून खाली लोटून देऊ काय करू ही डबडा गाडी काय या मावळामध्ये ह्या डबडा गाड्या पाठवू नका हा मुतळण्याचा घाट अवघड आहे जर गाडी पुढे गेली बिली कमी जर झालं तर कोण जाऊ जा त्याला लायनरच नाही ना एकूण पन्नास नव्वद गाडी तुझ्या पार इकडे पत्र हे बघा साहेब हे इथं या अशा पार्टी द्या ही सगळी डबडा गाडी हो खाली टायर कुठे खाली हे गायरगायचं बर साहेब ऐका आणि जरा मावळा मध्ये गाड्या जरा विचार करा आम्हाला मोर्चा करायला लावू नका साहेब जर या पश्चिम भागातली तुम्ही जर दुर्व्या आहात म्हणजे मुताना गाठा असेल तिकडे कोपरे मांडो आंब्यातील असेल या गाड्या नीट नाही पाठवल्या तर मी तुमच्या एसटी महामंडळावरती गाडवांचा मोर्चा आणल गाडवाचा माझा इशारा आहे तुम्हाला हो। मला तळतळा लावू नका आज इथं मी स्वतः रस्त्यामध्ये अडकलोय डिलेव्हरीची पार्ट पार्ट। केस त्या गाडीमध्ये इथं बघा मीडिया गाडी ट्रॅफिक जाम झाले त्या बाईची डिलेव्हरी रोड मध्ये झाली तुम्ही काय हे